नमस्कार, आपण पाहताय Ratnapur News. Latur येथील लातूर अतिदक्षता हॉस्पिटलच्या 24व्या वर्धापन दिन व डॉक्टर डे निमित्त पत्रकार बंधूसाठी सीपीआर प्रशिक्षण. लातूर अतिदक्षता हॉस्पिटल लातूरचे 24वे वर्धापन दिन व डॉक्टर डे निमित्त पत्रकार बंधूसाठी येथील भालचंद्र ब्लड बँकच्या हॉलमध्ये सीपीआर प्रशिक्षण डॉक्टर हमीद चौधरी यांनी प्रात्यक्षिक व माहिती दिली. कार्यक्रमाच्या सुरुवातीला प्रभारी जिल्हाधिकारी शिल्पा करमरकर यांच्या हस्ते धन्वंतरीचे पूजन व पुष्पहार अर्पण करून प्रभारी जिल्हाधिकारी शिल्पा करमरकर, लातूर जिल्हा मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष नरसिंग घोणे, ज्येष्ठ पत्रकार जयप्रकाश दगडे, सीतम सोनवणे, शेरखाने व डॉक्टर हमीद चौधरी यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून लातूर अतिदक्षता हॉस्पिटलच्या वतीने प्रभारी जिल्हाधिकारी व प्रमुख पाहुण्यांचे स्वागत करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली.
आज डॉक्टर्स डे व लातूर अतिदक्षताचे 24वे वर्धापन वर्ष या निमित्ताने पत्रकार बंधूंना सीपीआरचं प्रशिक्षणाचा इथं कार्यक्रम आयोजित केला आहे. या कार्यक्रमाचे उद्घाटक माननीय शिल्पा करमरकर मॅडम, प्रभारी जिल्हाधिकारी लातूर व स्टेजवरील इतर मान्यवर. आता खरं म्हणजे मॅडमला लवकर जायचं आहे, त्याच्यामुळे मी जस्ट काही सेकंदामध्येच हे आटपावं लागेल, त्यांना अर्जंट मीटिंग आहे.
आणि हृदयातलं रक्त बाहेर निघालं, जे काय हृदयात रक्त. आता मी फक्त हात काढला. आता मी हे दाबलं, काय झालं, मध्ये हवा आहे ना, तर ते हवा बाहेर गेली, म्हणजे एक्सपिरेशन. एक्सपिरेशन आणि हृदयातलं जे फक्त उचलून मी काहीच करत नाही, उचललं, छाती परत आलं. मग हे परत येताना इथून श्वास सोडलं जातं, निगेटिव्ह प्रेशर क्रिएट होतं आणि सगळीकडचं रक्त हृदयात येतं. आलं का? मग परत मी जाऊ, आलेलं रक्त बाहेर गेलं, श्वास बाहेर गेला. परत उचललं, श्वास इन, ब्लड इन, बरोबर आहे? श्वास इन, ब्लड इन, दाबलं, ब्लड आउट, श्वास आउट. का? ही छाती इलास्टिक रिकॉईल आहे, इलास्टिक. असं पाठीमागून लॉक करा आणि स्ट्रेट, मी हात स्ट्रेट ठेवला, बेंड करू नका, बेंड करू नका, not to bend, तुम्हाला बेंड बरोबर.
बेंड करू नका. स्ट्रेट ठेवलं. आता असं हे मला ह्याच्यानं दाबायचं. हे जे आहे ना हे, ह्याच्यानं हात पूर्ण ठेवायचं नाही असं,
फक्त
फक्त ह्याच्यानं दाबायचं. Heel of the hand म्हणतात त्याला. ठीक आहे. तर आता हे लॉक केलं बरोबर, उजवा असं ठेवायचं स्ट्रेट, स्ट्रेट स्ट्रेट ठेवलं कुठं, खालच्या बाजूला चेस्टला. ठीक आहे. आता हे बघा माझ्याकडे, आता माझं फक्त हे टिकलंय, फक्त हे. आता मी 1 and 2 and 3 and 4 and 5 and 6 and 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 30 झाले. त्याला मी असं करून श्वास घेतो. श्वास देताना इकडं बघायचं, त्याची चेस्ट थोडीशी उचलायला लागते. तर परत श्वास दोन दिले की लगेच start, 1 and 2 and 3 and 4, 30 झाले. परत थोडंसं तोंड असं करणार, असं राहणार, परत लगेच 1 and 2 and 3 and 4 and 5 and 6 and 30, परत 200.
फुकायचं का मध्ये?
परत हे असं 5 वेळेस, हे 5 वेळेस करायचं किंवा जोपर्यंत एक्सपर्ट येत नाही तोपर्यंत 30 कॉम्प्रेशन 2 करायचे.
120.
आता समजा श्वास द्यायचा प्रॉब्लेम, तर हँड्स ओनली CPR. फक्त हे बी करण्यानं होतंय, लागतंय, तसं बी चालतं, पण असं केलेलं थोडंसं अजून चांगलं आहे. 30:2.